गाव तेथे मानसोपचार केंद्राची गरज, सरपंच बापूसाहेब काळे. गाव तेथे मानसोपचार केंद्रांची गरज असल्याचे मत निमगाव म्हाळुंगी येथील सरपंच बापूसाहेब काळे यांनी व्यक्त केले. मनोब्रह्मा फाउंडेशन संवाद पुनर्वसन केंद्र व ग्रामपंचायत निमगाव म्हाळुंगी यांच्या संयुक्त विद्यमाने निमगाव म्हाळुंगी येथे मानसोपचार रोगांवर केंद्रित आयुर्वेदिक शिबिराचे ग्रामस्थांसाठी आयोजन करण्यात आले होते. म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक बबनराव रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली या शिबिराचे उद्घाटन सरपंच बापूसाहेब काळे व मनोब्रह्मा फाउंडेशनच्या डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनपर भाषणात सरपंच बापूसाहेब काळे बोलत होते. ग्रामस्थांच्या मनातील नैराश्य, आत्महत्येचे विचार घालविणे, भीती घालविणे, भास वाटणे, अवास्तव बडबड थांबविणे, व्यसनाधीनता थांबविणे, वेड लागणे, झोप न लागणे यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची गरज असते, असे मत सरपंच बापूसाहेब काळे यांनी व्यक्त केले. या शिबिरासाठी निमगाव म्हाळुंगीचे पोलीस पाटील किरण काळे, निमगाव म्हाळुंगीच्या उपसरपंच ज्योतिताई चव्हाण, मनोब्रह्मा फाउंडेशनचे संचालक डॉक्टर किरण चव्हाण, आयुर्वेद पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब रणसिंग, विक्रम चव्हाण, सचिन चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष एकनाथ लांडगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये गुडघेदुखीवर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करण्यात आले. सदर शिबिराप्रसंगी डॉक्टर सुप्रिया चत्तर यांनी मानसिक आरोग्यविषयक लिहिलेली जाणीव तुमच्या आमच्या संवेदनांची ही पुस्तिका निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी भेट दिली यांना भेट दिली. यावेळी प्रतीक्षा कांबळे, बाबुराव चौधरी, दशरथ नागवडे, महेश घोरपडे, विष्णू धोत्रे, सोपान चव्हाण तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी गुलाबराव नवले यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.